की ते इतके राज्याच्या राजकारणामध्ये मुरब्बी आहेत, ते त्या ठिकाणी प्रकाश टाकू शकतील. कोणाच्या भेटीमुळे कोणीतरी राजकीय प्रवेश करेल असं म्हणणं दीर्घकाळ नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीवरती अन्याय होऊ शकेल. पण जयंतरावसुद्धा गेले 7 वेळेला विधानसभेवरती निवडून आलेत, मंत्रिमंडळामध्ये ते राहिलेले आहेत. काही कामांच्या निमित्ताने सुद्धा भेट असू शकेल, मला माहीत नाही नेमकी काय कारणासाठी भेट आहे. बाकी निर्णय कुठला राजकीय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे.
सुनील तटकरे. हो हो, ठीक ठीक ठीक.
सुरुवातीलाच आपल्यामार्फत महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला तमाम महाराष्ट्रातील, देशातील सर्व नागरिकांना माझा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपण सारेजण महाशिवरात्रीचा उत्सव अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करत असतो. एक तऱ्हेची प्रेरणा सर्वांना मिळत असते, त्यामुळे त्या दिनाच्या माझ्या आपल्या सर्वांनाच मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आहेत. आज नाशिक शहरातील, नाशिक जिल्ह्यातील अनेक प्रमुख सहकाऱ्यांनी, पालघर जिल्ह्यातील 6 जिल्हा परिषद सदस्य, वेगवेगळ्या तालुका आणि जिल्ह्यांतील पदाधिकाऱ्यांनी, भिवंडी, शहापूर या परिसरातील अनेक सहकाऱ्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. नामदार नरहरी झिरवाळ, आमदार दौलत दरोडा, आमदार हिरामण खोसकर, माझे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, सूरज चव्हाण आदी जिल्ह्याचे अध्यक्ष आनंद ठाकूर, गोंधळी, रंजन ठाकरे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज फार मोठ्या संख्येने विविध राजकीय पक्षांतील सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत केलेलं आहे.
सर, आज एका व्यक्तींनी मंत्रालयामध्ये पुन्हा एकदा जाळीवर उभे घेऊन आंदोलन केलेलं आहे. खरं तर महिना झालाय की कडेकोट सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे, असं असताना पुन्हा एका व्यक्तीने आज त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा मंत्रालयाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले.
मंत्रालयाची सुरक्षा अतिशय व्यवस्थितपणाने त्या ठिकाणी आहेच, त्याचबरोबर ती अभ्यागतांना येण्याच्या दृष्टिकोनातून काही नियमसुद्धा त्या ठिकाणी केले. पण शेवटी राज्याच्या कानाकोपऱ्यातून ज्यावेळेला राजधानीमध्ये मुंबईमध्ये नागरिक येत असतात, मंत्रालयामध्ये असणाऱ्या माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही मुख्यमंत्री असतील, त्यांना भेटण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची संख्यासुद्धा खूप मोठी असते. अशा वेळेला जी घटना घडली ती दुर्दैवी आहे. खरं ज्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला त्याच्या भावना काय आहेत, नेमका कुठला प्रश्न काय, ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करू. पण मंत्रालय हे संबंध महाराष्ट्रातील जनतेचं एक महत्त्वाचं असं प्रशासकीय केंद्र आहे, अपेक्षांचं पूर्तता करणारं केंद्र आहे. अशा वेळेला या सर्व गोष्टी योग्य पद्धतीने हाताळल्या गेल्या पाहिजेत अशी माझी भूमिका आहे.
कृषी मंत्रालय वाऱ्यावर पडलेलं पाहायला मिळत आहे. 3-4 कॅबिनेट बैठका झाल्या, कृषी मंत्री उपस्थित राहत नाहीये.
नाही, माझ्या माहितीप्रमाणे आजच कदाचित नसावेत.
नाही, 3-4.
तुम्ही कृषी मंत्री म्हणजे मी माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत, त्यामुळे आपल्याला जे माहीत नसतील ते आपण बोला, पण आपण चुकीचं म्हणून उपयोग काय त्याचं होणार नाही.
हा, नाही, नाही, हा. धनंजय मुंडे, धनंजय मुंडे, धनंजय मुंडे, धनंजय मुंडे.
एखाद्या व्यक्तीवरती अन्याय होतो. धनंजय मुंडे मागच्या आणि आजच्या बैठकीला उपस्थित नाहीत, दोनच बैठकीला. याचं कारण त्यांनी स्वतःच ट्विट करून त्यांच्या प्रकृतीच्या आजाराबद्दल त्यांनी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. डॉक्टरांशी सुद्धा मी स्वतः चर्चा केलेली आहे. त्यांना काही दिवस विश्रांती घेण्याचा सल्ला वैद्यकीय कारणास्तव दिला गेलेला आहे, त्यामुळे ते कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित नाहीत. त्याच्यामुळे कुठलाही विभाग कधीही वारंवार सोडला गेलेला नाही.
सर, Jayant patil आणि चंद्रशेखर बावनकुळेंची भेट झालेली आहे. खरं तर सातत्याने Jayant patil हे महायुतीमध्ये येणार, भाजपमध्ये येणार अशी सातत्याने चर्चा होत असतानाच ही भेट एक सूचक असं संदेश देऊन जाते.
नाही, मला माहीत नाही या बाबतीतला नेमका काय भेटीमागचं कारण आहे ते दोन्ही सांगू शकतील. एकतर बावनकुळे साहेबसुद्धा बोलू शकतील, जयंतरावसुद्धा बोलू शकतील. पण जयंतरावसुद्धा गेले 7 वेळेला विधानसभेवरती निवडून आले, मंत्रिमंडळामध्ये ते राहिलेले आहेत. काही कामाच्या निमित्ताने सुद्धा भेट असू शकेल, मला माहीत नाही नेमकी काय कारणासाठी भेट आहे. बाकी निर्णय कुठला राजकीय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे.
भविष्यामध्ये.
नाही, तशा पद्धतीची चर्चाच कुठे नसेल तर विनाकारण कुठल्याही राजकीय व्यक्तीची त्यानिमित्ताने बदनामी होत असते. ज्या वेळेला जयंतरावांच्या मनामध्ये एखाद्या पक्षाच्या बद्दलचा पक्षप्रवेशाची भावना असेल तर ते इतके राज्याच्या राजकारणामध्ये मुरब्बी आहेत, ते त्या ठिकाणी प्रकाश टाकू शकतील. कोणाच्या भेटीमुळे कोणीतरी राजकीय प्रवेश करेल असं म्हणणं दीर्घकाळ नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीवरती अन्याय होऊ शकेल. शेवटी त्यांचा निर्णय जो असेल तो स्वागतार्ह असेल.
सर, आधीच चर्चेत असलेला PAPS चा मुद्दा हा माणिकराव कोकाटे यांच्या एका वक्तव्यामुळे आणखी वाढीस लागलेला आहे आणि त्याच्यावरून कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी तंबी दिलेली आहे की हा अधिकार मुख्यमंत्र्यांचाच असतो.
शेवटी एक प्रशासकीय बाब आहे आणि मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं ते वस्तुस्थिती खरी आहे की कुठल्याही मंत्री महोदयांना त्यांचे खाजगी सचिव किंवा त्यांच्या कार्यालयीन स्टाफ नेमायचा असेल तर त्याची अंतिम मान्यता मुख्यमंत्र्यांचीच असते. मुख्यमंत्र्यांनी जे वक्तव्य केले किंवा जे विधान केलं आहे ते योग्यच आहे. माणिकरावने विधान कुठल्या कॉन्टॅक्समध्ये केलं आहे मला माहीत नाही. ते सुद्धा आज आणि काल न्यायालयीन कामकाजामध्ये व्यस्त त्या ठिकाणी होते. एकदा माझी भेट झाल्यावर मी नक्की त्या बाबतीमध्ये बोलेन, परंतु ही शेवटी प्रशासकीय बाब आहे, मंत्रिमंडळाच्या अंतर्गत आहे, त्यामुळे या विषयावरती काय अधिक बोलण्यासारखी स्थिती नाही.
परंतु सर, सातत्याने माणिकराव कोकाटे यांचे वक्तव्य जे आहे ते राज्याच्या राजकारणात गाजतात आहे. त्यांनी मध्यंतरीच एक वक्तव्य केलेलं होतं की कोणत्याही योजनांमध्ये 4-5% भ्रष्टाचार होतो म्हणून, आणि त्याच्यानंतर थेट मंत्री OSD नेमण्याचे अधिकार आमच्याकडे नाही आहेत, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला गेली, अशा पद्धतीने वक्तव्य त्यांच्याकडनं होत.
नाही, आता मला असं वाटतं मी एवढा खुलासा केल्यानंतर तो विषय संपलेला आहे. यापेक्षा आता अधिक या बाबतीमध्ये काय वक्तव्य करण्यासारखं आहे असं मला वाटत नाही.
सर, आधी धनंजय मुंडे आणि त्याच्यानंतर माणिकराव कोकाटे या दोघांच्याही राजीनाम्याच्या सातत्याने मागण्या झाल्या.
मालवणमध्ये एक घटना घडली मालवण.
या संदर्भात बोलताना काल sharad pawar माध्यमांशी बोलत होते. त्यांचं असं म्हणणं होतं की दोघांमध्ये कुठेही नैतिकता आहे असं दिसत नाहीये.
आदरणीय पवार साहेब हे देशाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्याच्यामुळे साहेबांच्या कुठल्याही वक्तव्यावरती आम्ही एक वेगळी भूमिका घेतल्यापासून मी कधी माझं मत त्या ठिकाणी प्रदर्शित केलेलं नाही. या विषयावरती मी अधिक काही बोलणार नाही. परंतु राज्याच्या राजकारणामध्ये मी सुद्धा दीर्घकाळ सरकारमध्ये सुद्धा काम केलं आहे. अनेक वर्ष एक पदाधिकारी या नात्याने राज्यभरामध्ये मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आरोप झालेल्या सर्वांनीच त्या त्या कालावधीमध्ये राजीनामे दिले असतील असं काही मला वाटत नाही. परंतु शेवटी साहेब आहेत, साहेबांचं मत मांडण्याचा साहेबांचा हा गेले 60 वर्षाच्या त्यांच्या परिश्रमातून त्यांचा तो अधिकार आहे.
सर, आगामी मालवणमध्ये एक घटना घडली. मालवणमध्ये का भारत पाकिस्तान मॅच नंतर एका मुस्लिम व्यक्तीनं पाकिस्तानला सपोर्ट करणाऱ्या गोष्ट केल्या, भारतामध्ये गोष्ट केल्या आणि त्यानंतर गदारोळ झाला.